तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शेश्वर पोलीस ठाणे येथे नाईक स्पॉट येथून एक मोटरसायकल चोरी गेली अशी तक्रार प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने शहर पोलिस ठाणे ये येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास डी बी पतातील प्रवीण साठे हे करत होते तपास करत असताना त्यांना आणि डी बीच्या टीमला त्या टीममध्ये सचिन देशमुख उदार पवार आजीज शेख माने असे होते आणि त्यांना एक संशयित टॅक्टर एक व्यक्ती घेऊन थांबलेला दिसला त्याच्याकडं विचारपूस करत असल्यावर तो उडाउळूची उत्तर देत होता त्याचं नाव वैभव फुंड असे होते तो काठे सावरगाव येथील आहे तुळजापूर तालुका त्याला ताब्यात घेतलं विचारपूस केली त्यानं सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला आणि त्यानं जवळपास एकूण चोरी केलेले एकूण सहा टॅक्टर तुम्ही पाहता या ठिकाणी टोटल सहा टॅक्टर आपण जप्त केलेले आहेत वैराग पोलीस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि तामलवाडी पोलिसांनी असे वेगवेगळ्या ठिकाणी टॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत सहा टॅक्टर एक मोटरसायकल आणि एक ब्लोअर असं जवळपास बत्तीस लाख तीस, तीस हजाराचा मुद्देमाल या डी बी पत्तांनी जप्त केलेला आहे सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी आपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आणि बार्शी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे टीमने केलेलं आहे